नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. आज नागपंचमीचा सण, अनेक पारंपरिक पोशाखमध्ये आपण पाहू शकतो अनेक महिला वर्ग या ठिकाणी आहे, लहान मुले सुद्धा आहेत. परंतु नक्की कोणता कार्यक्रम होता, कसं या ठिकाणी खेळ झाले, यासंबंधी आपण थोडक्यात माहिती घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी, कलापिनी महिला मंचची सदस्य आहे.
बरं बरं आज या ठिकाणी एक अ, छानसा अगदी पारंपरिक पोशाखमध्ये लहान मुलं सुद्धा आहेत, आपण सुद्धा आहेत, सर्व महिला वर्ग. नक्की कोणता कार्यक्रम होता, काय सांगाल आपण?
आज नागपंचमीनिमित्त बालभवन, कुमार भवन आणि महिला मंच यांनी हा नागपंचमीचा सण खूप उत्साहाने साजरा केला. प्रथम त्यांनी नागाचं गाणं म्हटलं, त्याच्यानंतर नटराज पूजन केलं आणि सगळ्यांनी मिळून फेर धरले. आणि आज सांगायचं म्हणजे मंगळागौरीचा पहिला दिवस, त्यामुळे मंगळागौरीचे वेगवेगळे खेळ खेळले. त्यामुळे सगळ्या महिलांना आज खूप अगदी व्यायाम झालेला आहे, आहे ना? त्यामुळे खूप उत्साहाने हे साजरा केलेले आहे नागपंचमी. अशा तऱ्हेने सगळे सण साजरे होतात.
बरं, कलापिनीमध्ये न जे काही सणसूद असतात सगळे साजरे होतात.
हो, सगळे सण साजरे.
आणि ह्याची तयारी कशी केली तुम्ही, म्हणजे कसं नियोजन केलं होतं नागपंचमीचं?
याचं नियोजन म्हणजे आमच्याकडे असे गट केले जातात, कोर कमिटी असते आणि त्या कोर कमिटी सगळं स ठरवतात आणि त्याचं नियोजन एक आठवडाभर आधी केलेलं असतं किंवा महिनाभर आधी केलेलं असतं आणि मग ते त्याचं इथं प्र त्या कलापिनी महिला मंचची जी मीटिंग असते तिथं सादर केलं जातं.
बरं, साधारण किती वेळ चालला प्रोग्राम हा?
हा आता एक तास कार्यक्रम सुरू होता.
धन्यवाद.
हो.
आता आपल्यासोबत दुसऱ्या एक महिला, त्या आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण आणि काय होता कार्यक्रम या ठिकाणी?
मी मीरा कोळी. आपला कलापिनीमध्ये आज नागपंचमी सण साजरा केला आणि गेले अनेक वर्षापासून कलापिनीमध्ये नागपंचमी सण आपण अगदी उत्साहाने साजरा करतो आणि सगळ्या महिलांची उपस्थिती पण भरपूर असते. बालभवन, स्वास्थ्ययोग, आपलं महिला म्हणजे आणि असं संयुक्तिक असा कार्यक्रम होतो. आणखी पारंपरिक खेळ आपण सगळे घेतले जातो आणि सगळेच म्हणजे मंगळागौरीचे खेळ असतील किंवा नागपंचमी हे सगळे खेळतो. आणखी बरेच वर्षापासून हे कलापिनी जशी आपल्या कलापिनीची हे झाली स्थापना तेव्हापासून आपण हे नागपंचमी सगळे सण आपण अगदी साजरे करतो.
आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, सध्या मोबाईलचं राज्य आहे, अनेक ठिकाणी फक्त मोबाईलच खेळ खेळले जातात किंवा पाहिले जातात, परंतु कलापिनी मात्र एक वेगळं पण जाणवतंय.
हां. हो हो.
म्हणजे लहान मुलं असू दे किंवा महिला असू दे, खूप छान आनंद घेतात.
हो हो.
या ठिकाणी सुद्धा आता लहान मुलं आहेत, नक्की त्यांनी कसा आनंद घेतला असेल?
लहान मुलं तर प्रत्येक सणाचा आनंद घेतात. बालभवनमध्ये तर सगळे सण आम्ही साजरे करतो ना, प्रत्येक सणाला मुलांना सहभागी करून घेतो आणि प्रत्येक मुलांना सुद्धा आज तर बघितलं महिलांच्या सुद्धा मुलं फुगडी असेल, झिम्मा असेल, बाकीचे खेळ सुद्धा इथे किती छान उत्साहाने करत होते. म्हणजे मोठ्यांपेक्षा सुद्धा लहानांचा उत्साह जास्त असतो आणि ते त्यांच्यासाठी तर आम्ही सगळे सण नेहमीच साजरे करत असतो आपले कलापिनी बालभवन सगळे. आणि त्यामुळं आता जे तुम्ही म्हणताय मोबाईलमध्ये वगैरे, मोबाईलचं पेक्षा सुद्धा हे सगळे जे कलापिनी सगळे सण जे साजरे करतो ना, त्यामध्ये मुलांना एकतर आपलं काय म्हणतो हल्ली म्हणतात संस्कार संस्कार ते तर सगळे तर मुलांच्यामध्ये होतातच आणि मोबाईलच्या जवळ कमी न कमी न जाता हे आपले सगळे खेळ खेळल्याच्या मुलांना खूप आनंद मिळतो.
नक्कीच, धन्यवाद.
बोल.
आपल्यासोबत आता काही चिमुकले मुली आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. बाय, तुझं नाव सांग, अं, संपूर्ण नाव सांग.
आणि शाळा कोणती तुझी?
सरस्वती विद्या मंदिर.
आणि अं, तू गे- कितवीला आहेस आता? आता या ठिकाणी तू कलापिनीमध्ये आली, नक्की काय सांगशील तू? काय काय केलं तू या ठिकाणी येऊन?
माझ्या मैत्रिणीबरोबर मी झिम्मा खेळले, फुगडी खेळले,
बर बर आणखी?
खूप सारे खेळ.
आणि तू बालभवनला येतेस का? कुमार भवनला आहे. आणि किती महिन्यापासून आहेस? बरं, या ठिकाणी तुला आल्यानंतर कसं वाटलं आता?
मस्त वाटलं.
आणि मैत्रिणी तुझ्या कोण कोण आहेत तुझे, त्यांचं नाव सांगशील काय?
रिशा.
हां, अजून अजून एखादं नाव? एकच मैत्रीण होती. ओके, ठीक आहे. बा, तुझं नाव सांग.
आणि
आणि अं, शाळा कोणती तुझी? आणि या ठिकाणी तू काय केलं आता? नवीन छान ड्रेस घातलाय, काय काय केलंस तू इथं? अजून अजून काय खेळलास? खाऊ वाटप झाला इथं? काय होता खाऊ? लाह्या खाल्ल्या तू? ओके, ठीक आहे, thank you. बा, तुझं नाव सांग. आणि अं, तू शाळेत जातेस? आज तर तू छान साडी घातलेली आहे. अं, तुला एवढं छान तयार कोणी केलं? आईने केलं. या ठिकाणी तू काय काय केलं येऊन? प्रसाद खाल्ला, अजून डान्स केलास? हां, ओके, ठीक आहे. आपण पाहू शकता लहान लहान मुली आहे, म्हणजे त्यांना अक्षरशः थोडं बोलायला शिकतात ते, परंतु फुगडी खेळली किंवा खाऊ खाल्ला हे अतिशय आनंदाने सांगत आहे. यातच एक कलापिनीचं एक अं, अं, म्हणजे मी तो म्हणतो एक अं, श्रेय धरलेलं आहे. आपल्यासोबत आता काही ज्येष्ठ महिला वर्ग आहेत. ज्येष्ठ म्हणण्यापेक्षा अतिशय छान असं पारंपरिक पोशाख घातलेला आहे आणि तरुणाला लाजून असं या ठिकाणी त्यांनी नृत्य सुद्धा केलेले आहे, फुगडे खेळलेले आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अं, मॅडम नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव संगीता गुलाब रिकामे. मी कलापिनी स्वस्थ योगाला येत आहे.
बरं.
इथे आल्यापासून मला खूप छान वाटत.
बरं, आता या ठिकाणी काय काय झाला कार्यक्रम?
फुगड्या, झिम्मा, सगळे खेळ झाले.
बरं, हो. अं, आपण काय सांगाल?
नमस्कार, रश्मी पांढरे. मी हास्ययोगामध्ये येते आणि याच्यामध्ये म्हणजे युती कलापणमध्ये पाच वर्षापासून नव्वद वर्षापर्यंतचे सर्वजण भाग घेतो आणि आम्ही सगळ्या जणी आहेत. काही ना काही प्रॉब्लेम आहे, हात मोडलेला आहे, पाय मोडलेला आहे, कंबर, पण तरी त्याच्या सुंदर आम्ही सगळ्या जणींनी सकारात्मक ऊर्जा आम्ही मिळवलेली दुसऱ्या गाव आणि आम्हाला खूप समाधान वाटतं.
खूप छान, बरं, छान वाटलं. ठीक आहे. आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
वैशाली चिंतामणी लिमये.
बरं,
मी इथं हास्ययोगाला येते सकाळी, पण आमचा आता सगळ्यांचा मिळून एक नागपंचमीचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्याच्यात अगदी दोन तीन वर्षापासून ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतच्या सगळ्या महिलांनी, मुलींनी, सगळ्यांनी छान उत्तम प्रकारे कार्यक्रम केले.
धन्यवाद. अं, नमस्कार, आपली ओळख सांगा.
मी मंगला पवार.
इथे येते, एवढं छान वाटतं ना, अगदी समाधान वाटतं, अगदी म्हणजे एक ऊर्जा मिळते. आणि ते लोक व्यवस्थित म्हणजे सगळे सण पण साजरे करतात आणि वाढदिवस पण आताच माझी त्यांनी संकल्पना एवढी सुंदर केली ना की घेण्यासारखं आहे. म्हणजे अगदी हे मला विशेष आहे.
पारंपरिक जे खेळ आहेत, पारंपरिक खेळाचं थोडंफार महत्त्व कमी झालं होतं किंवा ते माहितीच नव्हते कुणाला. पुढच्या पिढीला माहिती होण्यासाठी खरोखर चांगला आहे तो उपक्रम.
धन्यवाद. अ, नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव कमल शंकर हरगपरे, मी कोल्हापूर जिल्ह्यातले आहे.
बर.
तर इथे कलापिनीत मी जवळ वीस वर्ष येते, पण हा महिला मंच जॉईन केल्यामुळं मला जो एक ऊर्जा मिळालेली आहे. इथे कलापिनीत आल्यानंतर इतकं म्हणजे ते
एक एनर्जी येते.
एक एनर्जी येते. माझं वय आता ऐंशी, पण आला असं वाटतं की इथं आल्यानंतर माझं आता वीस तीस वर्षाचं असल्याचं असं वाटतं.
वा वा, छान.
खूप मला एनर्जी आली आणि खूप उत्साह वाढला आहे आणि कामाची एनर्जी वाढली आणि दुखणं माझं निम्मं कमी झालेलं आहे.
वा वा, छान.
आणि आणखीन हे ज्या आयुष्यात कधी स्टेजवरती आलेले नाही, हातपाय हलवले नाही, पण इथून इथून मी लावणीचं गाणं म्हणत असल्यामुळं मला प्राईज मिळालं, सगळ्यांनी सत्कार माझा केला.
बर. छान छान छान.
त्यामुळं खूप कलापिनीत ज्यांना म्हणजे उल्हासित राहायचं आहे त्यांनी कलापिनीत जॉईन व्हावं. महिला मंच जॉईन व्हावं. महिला मंचमध्ये आता एकवीस बायका आहेत, पण मोठा ग्रुप आहे, छान एन्जॉय करतो आम्ही, सर्व दुःख विसरून जातो.
बर. ओके, धन्यवाद. आपलं नाव सांगावं.
माझं नाव निर्मला नंदकुमार दौंडे.
हां.
मी कलापिनीमध्ये तेरा सतरा वर्ष झाली येते. मला इथं आल्यावरती खूप ऊर्जा मिळते आणि इथं सगळ्या मित्रमैत्रिणी खूप आमचे चांगलं आहे. आमचा ग्रुप खूप छान आहे आणि आत्ताचा कार्यक्रम आमचा आम्ही बसवला तो पण
आता या ठिकाणी तुम्ही काय काय केलं?
या ठिकाणी आम्ही जिम्मा खेळला, फुगड्या, नंतर
खेळ धरला.
निरनिराळे खेळ खेळलो.
बरं, धन्यवाद. अ, नमस्कार, आपली ओळख सांगावी, काय सांगाल?
माझं नाव महादेवी विश्वनाथ प्रभू. मी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष आपल्या कलापिनीमध्ये येते. मला बऱ्याच प्रकार आधी सुरुवातीला ऑपरेशन वगैरे करायला सांगितलं होतं, पण इथे आल्यापासून मी योगा करते आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेते. त्यामुळे मला बरं वाटतंय. मला कलापिनी म्हणजे माझं माहेर वाटतं. मी कधी नाही आलं तरी सुद्धा मला लो माझी लोक भेटले की मला खूप आनंद वाटतो.
वा वा, छान.
कलापिनीमुळे मला खूप ऊर्जा मिळाली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मॅडम, आपण काय सांगाल? ओळख सांगावी आपली.
माझं नाव दीप्ती प्रकाश आठवले. मी स्वास्थ्ययोगाची मेंबर आहे आणि पारंपरिक खेळ खेळायचे म्हणजे पारंपरिक पोशाख पण पाहिजे.
बर.
तर आम्ही नऊवारी साड्या नेसलो आहे चार पाच जणी आणि मी शिवते पण नऊवारी साड्या आणि नेसवा नेसवायची कार्यशाळा सुद्धा घेऊ शकते मी, त्यांनी सांगितलं तर कोणी <laughs> तर ते मी करू शकते.
बर. बर. वा वा, छान छान. बर. धन्यवाद. अ, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव माधवी नागरा मराठे. मी गेली दोन वर्षापासून इथे येते. पहिल्यांदा मी डोंबिवलीमध्ये राहत होते, पण इथे आल्यापासून आणि ह्या हास्ययोगामध्ये कलापिनीची हास्ययोग ही एक वेगळी आहे.
बर.
बर
त्याच्यामध्ये सकाळच्या वेळात स्वास्थ्ययोग, आम्ही योगा करतो, हसतो, खेळतो आणि खूप ऊर्जा घेऊन आम्ही इथून जातो.
बर बर बर
म्हणजे दिवस आमचा इतका सुंदर जातो. त्यामुळे सकाळी आल्यानंतर बाकी व्यायाम करायचे आम्हाला सगळे व्यायाम प्रकार इथे केले जातात.
बाकी इतर व्यायाम करायची गरज लागणार नाही तुम्हाला. बर.
आणि आजचा हा नागपंचमीचा जो खेळ आहे तो आम्ही गेले चा आठ दिवस झाले बसवतोय आणि तो बसवल्यामुळे आम्हाला खूप एक ऊर्जा मिळाली आणि खरंच सगळं ह्या सगळे योग प्रकार ह्या ना मंगळागौरीच्या खेळांमुळे इथे खेळले गेले आणि आमचे खरंच छान सुंदर वेळ गेला. सगळे ऊर्जा घेऊन इथून बाहेर पडलेले आहे हे नक्की.
ओके, धन्यवाद.